ज्या वालचंद शेटजी सोलापूरचे सुपुत्र होते त्यांनी हे फार दूरदृष्टीने त्यावेळेस पब्लिक ट्रस्ट करून ही जागा समाजाला दिली आणि त्यांचेच आत्ताची जी पिढी आहे ती पिढी ही जागा कुठेतरी हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्याच्यामध्ये ट्रस्टी पण त्यांचीच लोकं नेमलेली आहेत, जैन ट्रस्टी पण आलेले आहेत. आणि हे जर बघितलं गेलं तर ते अजैन ट्रस्टी हे जी दोषी परिवार आहे ज्यांची तिसरी पिढी, त्यांचे जे त्यांच्याकडे काम करणारे स्टाफ आहेत तेच आहेत. म्हणजे हा सगळा डिसिजन घेणारा जो आहे ते दोन पतसंस्थांनी सत्तर कोटींचं लोन हे दिलं आणि ह्या सगळ्या व्यवहारामध्ये आमचं जैन मंदिर, आमच्या भगवान महावीरांचं जैन मंदिर गहाण ठेवलं गेलं. ह्याच्यासाठी आमचा कडाडून विरोध आहे आणि ते कॅन्सल व्हायला.
हे जर सेल डीड कॅन्सल नाही झालं तर एक तारखेपासून अन्नत्याग व जलत्याग करायसाठी मुनीबरोबर शेकडो जैन बांधव बसणार आहेत, ह्याचा इशारा आज महाराष्ट्र सरकारला आपण देत आहोत. आज राज्यभरात सर्व खेडोपाडी व शहर तालुका लेवलला जिल्हाधिकारी, तहसीलदारला सर्वजण एकत्र निवेदन जैन समाज, सकल जैन समाज देत आहे. प्रामुख्याने मॉडेल कॉलनी पुणे येथे साडेतीन एकर जागा जी बऱ्याच वर्षापूर्वी ट्रस्टला, पब्लिक ट्रस्टला दिली होती व public trust registered public trust आहे, त्याची दिशाभूल करून ते प्रायव्हेट ट्रस्ट दाखवून ती परस्पर विकली गेलेली आहे गोखले कन्स्ट्रक्शनला. आणि गोखले कन्स्ट्रक्शनने त्याचा व्यवहार, आर्थिक व्यवहार पूर्ण केलेला आहे आणि तो नंतर लोकांना आमच्या कळाला. तिथं आमचं एक मोठं भलं मोठं मंदिर आहे पुरातत्व आणि तिथं हॉस्टेलसुद्धा आहे, ज्याच्यातनं हजारो मुलं तिथे शिक्षण घेऊन आमच्या समाजाची बाहेर पडलेली आहेत. भावनात्मक दृष्टिकोनातून आज जर आर्थिक व्यवहार करायचा असेल तर मंदिर आणि हेच सगळ्याचा विचार करणं गरजेचं होतं आणि सर्व ट्रस्टींना सुद्धा अंधारात ठेवून हे केलं गेलेलं आहे. आमचे सर्व मुनिगण आणि सर्व जिल्ह्यातले, राज्यातले सर्व ट्रस्टी अध्यक्ष एकत्र येऊन याला विरोध केलेला आहे. हे जर सेल डीड कॅन्सल नाही झालं तर एक तारखेपासून अन्नत्याग व जलत्याग करायसाठी मुनीबरोबर शेकडो जैन बांधव बसणार आहेत, ह्याचा इशारा आज महाराष्ट्र सरकारला आपण देत आहोत. आणि एक तारखेच्या पूर्वी जर डीड कॅन्सल नाही झालं तर ह्याच्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन होईल, याची आम्ही सर्व जणांनी नोंद घेतलेली आहे व यापुढे सुद्धा आम्ही त्याच्यासाठी लढू आणि आमचं मंदिर आणि आमचं हॉस्टेल वाचवण्यासाठी प्रयत्न करू.
ती जी जागा आहे नेमकी ती आपल्या अ, सोलापुरातील वालचंद परिवाराने तिथं म्हणजे समाजाकडे दिली होती, अशी एक चर्चा आहे.
हो, त्यांच्या पूर्वजांनी त्यांच्या पूर्वजांनी त्यांनी पूर्वजांनी ते आपले राज्यातले मुलं तिथं शिक्षणासाठी पुण्याला येतात, त्यांना राहण्याची व्यवस्था करावं ह्या उद्देशाने केली.
काय त्याचा काय इतिहास आहे?
तर त्याच्यामध्ये तिथं भोजनशाळासुद्धा आहे व त्यांना लोकांना रोजच्या रोज दर्शन करावं भगवंताचं म्हणून तिथे मंदिरसुद्धा बांधण्यात आलेलं आहे. हे पवित्र स्थान असून ते मंदिर बांधून नसून त्या कंपाऊंडमध्ये मोठी विहीर आहे, त्याच्यामध्ये मुनी लोक विहार करून येतात, त्या विहिरीतलं पाणी वापरून त्यांचा आहार बनवला जातो आणि तिथल्या लोकांसाठी म्हणजे भावनात्मक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि भला मोठा मोर्चा हा तिथं झालेला होता. आणि ह्या दृष्टिकोनातून सरकारने विचार करायला पाहिजे. आदरणीय फड फडणवीस साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे व चॅरिटी कमिशन सुद्धा स्टे दिलेला आहे, पण आम्हाला स्टे स्टे नको आहे, आम्हाला पूर्णतः सेल डीडच कॅन्सल पाहिजे तरच हे आंदोलन थांबणार आहे, हा इशारा आम्ही सरकारला देत आहे.
नाही, म्हणजे ते आता ती चॅरिटी म्हणजे ट्रस्टीची जागा आहे, कोणतरी म्हणजे सकल म्हणजे जैन समाजाच्या कोणतरी कोणाला तरी हाताशी धरून त्यांनी ही खरेदी केली आहे का काय?
साडेतीन एकर
तो जो पैसा व्यवहार झाला तो कुणाशी कुणाशी झाला?
पैशाचे व्यवहार ट्रस्टीगणाबरोबर झालेले आहे. जे ट्रस्टी होते, ज्या पूर्वजांनी दिली होती, त्यांचे जे तिसरी पिढी आहे त्या हो जैन समाजाचे
ते ट्रस्टी जैन समाजाचे आहेत ना?
नाही,
आहे
जैन अधिक अजैन.
ह्याच्यामध्ये अजैन ट्रस्टी पण आलेले आहेत आणि हे जर बघितलं गेलं तर ते अजैन ट्रस्टी हे जी दोषी परिवार आहे ज्यांची तिसरी पिढी, त्यांचे जे त्यांच्याकडे काम करणारे स्टाफ आहेत तेच आहेत. म्हणजे हा सगळा डिसिजन घेणारा जो आहे ते ज्या वालचंद शेटजी सोलापूरचे सुपुत्र होते त्यांनी हे फार दूरदृष्टीने त्यावेळेस पब्लिक ट्रस्ट करून ही जागा समाजाला दिली आणि त्यांचेच आत्ताची जी पिढी आहे ती पिढी ही जागा कुठेतरी हडप करण्याचा प्रयत्न करतात आहेत आणि ह्याच्यामध्ये ट्रस्टी पण त्यांचेच लोक नेमलेले आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जे लोकल ट्रस्टी होते, जे लोकल काम बघायचे, त्यांनी सेल डीड होण्यापूर्वीच ह्याचा राजीनामा पण दिलेला आहे. तर एका ट्रस्टीची इथं इच्छा नसताना पण हे सेल डीड घाईघाईने झाली आणि नऊ ऑक्टोबरला हायकोर्टामध्ये जेव्हा अपील होती तेव्हा घाईघाईने आठ ऑक्टोबरला ह्याची सेल डीड झाली आणि सत्तर कोटींचं लोन दोन पतसंस्थांनी सत्तर कोटींचं लोन हे दिलं आणि ह्या सगळ्या व्यवहारामध्ये आमचं जैन मंदिर, आमच्या भगवान महावीरांचं जैन मंदिर गहाण ठेवलं गेलं.
त्या जागेवर
ह्याच्यासाठी आमचा कडाडून विरोध आहे आणि ते कॅन्सल व्हायलाच पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही पुनरावृत्ती करतो.
नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये बीजेपीचे मंत्री जे आहे, केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांचं देखील नाव आलेलं आहे आणि जैन समाज जे आहे नेहमी बीजेपीच्या पाठीशी राहिलेला आहे. तर कसं बघता तुम्ही ह्या प्रकरणाकडे Murlidhar Mohol यांच्या?
Murlidhar मोहोळनी खुलासा केलेला आहे की मी या संस्थेतनं बाहेर पडलेलो आहे ह्या डीड व्हायच्या अगोदरच, त्यामुळे ह्याच्याशी माझा काय संबंध नाही असं त्यांनी केलेलं आहे. आम्हाला कुठल्या पक्षाशी किंवा कुठल्या नेत्याशी काही घेणं देणं नाही. आमच्या भावना त्या मंदिरात आणि त्या हॉस्टेलमध्ये अडकलेल्या आहेत, त्यामुळं ते कोण राजकारणी आहे कोण आहे ते आम्ही बघत नाही आहे. आम्हाला ते सेल डीड कॅन्सल पाहिजे हा एकच मुद्दा आमचा आहे.
नाही झालं तर मग बीजेपीच्या विरोधात उतरणार का सकल जैन समाज?
बीजेपीचा प्रश्नच कुठे येतो? गोखले हे बीजेपीचे आहेत की नाही ते आम्हाला माहीत नाही आणि मुरलीधर मोहोळ आता नाही आहेत. कुठल्या का पक्ष असे ना, आम्ही कुठल्याही सत्ताधारी असू दे, विरोधी पक्ष असू दे, आम्ही आमच्या धर्मासाठी एकत्र राहू आणि ते लढा कायम करू एवढं खात्री.
नमस्कार, मी सी ए धीरज चंद्रकुमार बलदोटा. मी स्वतः एच एन डी हॉस्टेलचा स्टुडंट आहे. मी पाच वर्ष त्या हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहे आणि आज आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकल जैन समाज हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की एक पब्लिक ट्रस्टची जागा ही ट्रस्टी जे लोक आहेत त्यांची जी जिम्मेदारी होती ती ट्रस्ट व्यवस्थित सांभाळावी, ते न करता त्यांनी पब्लिक ट्रस्टची जागा कागदांचा हेरफार करून विकलेली आहे. आणि पब्लिक ट्रस्टची जागा ही समाजाची असते, ती जागा जैन समाज हा एक अल्पसंख्याक समाज आहे आणि ती अल्पसंख्याक समाजाची जागा आहे आणि कुठल्याही कारणामुळं पब्लिक ट्रस्टची जागा ही विकली जाऊ नये. त्याच्यामुळं जो एच एन डीचा म्हणजे हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग हे जे पुण्यामधलं जैन बोर्डिंग आहे त्याची जागा जी विक्री झालेली आहे तो सेल कॅन्सल व्हावा आणि ती जागा पुर परत समाजाला मिळावी हे निवेदन देण्यासाठी आम्ही आज सकल जैन समाज, सोलापूर सकल जैन समाज हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेला आहे आणि ते आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि आपल्या वतीने मी परत सरकारला हे आवाहन करतो की अशा पद्धतीने अल्पसंख्याक समाजाच्या जागा ह्या कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कारणामुळं ह्या विकल्या जाता कामा नाहीत आणि त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. ज्या जागा दान दिल्या गेलेल्या आहेत पूर्वजांनी त्या समाजाच्याच आहेत आणि समाजाच्याच राहायला पाहिजेत. त्याच्यामुळे कॅन्सल सेल डीड ही आमची अपील आहे.
केंद्र एक मेल आलेला आहे त्या गोखले कन्स्ट्रक्शन करता, तर ते खरेदी आम्ही ते जागा परत.
हा, काल काल रात्री गोखले कन्स्ट्रक्शनकडनं जी अद्ययावत माहिती आमच्याकडे आहे ह्याच्यावरती लिगल टीम काम करत आहे. पण गोखले कन्स्ट्रक्शनने ही डीड कॅन्सल करावी ह्यासाठी मेल ट्रस्टींना लिहिलेला आहे. पण आमचा हा लढा जोपर्यंत सेल डीड कॅन्सल होत नाही आणि पूर्ववत त्याच्यावरती हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टचं नाव लागत नाही तो पण संपणार नाही. फक्त मेलनी आपण सगळेजण जाण जाणता की फक्त मेल दिल्यामुळं काय सेल डीड जे केलेलं आहे ते कॅन्सल होत नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत हे सेल डीड कॅन्सल होत नाही तोपर्यंत राज्यभरात, देशभरात, आज प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात, छोट्या गावात, मोठ्या गावात, प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचं निवेदन दिलं गेलेलं आहे. आणि जोपर्यंत हा सेल डीड कॅन्सल होत नाही हा लढा चालू राहील. आमचे जे आचार्य आहेत, जे हे लढा पाहत आहेत, आचार्य गुप्तीनंदजी महाराज ह्यांनी एक नोव्हेंबरपासून जल आणि अन्न त्यागाची घोषणा केलेली आहे. आणि मी आपल्या आपल्या परीने सरकारला आवाहन करतो की लवकरात लवकर ह्याचं डिसिजन घेऊन एक नोव्हेंबरपूर्वी ती जागा पूर्ववत जैन समाजाच्या नावाने करावी. धन्यवाद.
आणि समाजाच्या भावना ते व्यक्त करतात.
मी पराग शहा. आज सकल जैन समाज सोलापूरच्या तर्फे मान्य जिल्हाधिकारी साहेबांना save H N D Hirachand Nemchand Digambar Jain boarding हे पुणे येथे मॉडेल कॉलनीमध्ये जे आहे, जी साडेतीन एकर जागा आहे, तिथे जैन हॉस्टेल आहे आणि मंदिर, एक भव्य मंदिर पण आहे. ही पूर्ण जागा ही ट्रस्टनी बेकायदेशीररित्या विकलेली आहे. तो व्यवहार रद्द करावा आणि ती जमीन पुन्हा ट्रस्टला द्यावी या संबंधित निवेदन देण्यासाठी सकल जैन समाज सोलापूर आज इथे उपस्थित आहे. कालच एक चांगली गोष्ट झालेली आहे की ज्या व्यावसायिकांनी ती जागा घेतलेली आहे गोखले कन्स्ट्रक्शननी, त्यांनी मेल केलेला आहे ट्रस्टला की हा व्यवहार आम्ही रद्द करत आहोत, आमचे पैसे आम्हाला परत द्यावेत आणि हा रद्द व्यवहार रद्द करावा. पण आम्ही एवढ्यावरच थांबणार नाही, तर हा व्यवहार पहिल्यांदा रद्द झाला पाहिजे आणि त्या सातबाऱ्यावरती, त्या सिटी सर्वेच्या उतार्यावरती पुन्हा एकदा एच एन डी हॉस्टेलचं आणि त्या ट्रस्टचं नाव आलं पाहिजे. ही मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही देशभरातला कुठलाही जैन स्वस्थ बसणार नाही. आणि तिथे जे आमचे जैन मुनी आहेत आचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांनी एक तारखेपासून बेमुदत अनशनवरती ते बसणार आहेत.
त्याचबरोबर अख्खा देशभरातला जैन समाज देखील तिथे उपोषणाला बसेल, याची नोंद त्या ट्रस्टींनी घ्यावी. आता त्या ट्रस्टींकडनंच एवढं राहिलेलं आहे, त्यांनी पटकन हा व्यवहार एक तारखेच्या आधी रद्द करावा आणि ते हॉस्टेल पुन्हा एकदा त्या ट्रस्टला देऊन समाजासाठीच त्याचा उपयोग व्हावा, ही जैन समाजाची इच्छा.